सध्याच्या काळात वाहन ही फार गरजेची बाब झाली आहे. एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाताना सध्या लोक आपला कम्फर्ट झोन शोधतात आणि स्वतःच्या वाहनाने प्रवास करतात. पण याच वाहनाची कागदपत्रे रोजच्या रोज आपल्यासोबत सांभाळून ठेवणे हे प्रत्येकालाच जमते असे नाही. याच कागदपत्रांविषयी वाहतूक पोलीस मुख्यालयातून आदेशपत्र काढण्यात आले आहे. याच आदेशपत्राबाबत जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी प्रणिता आमकर आणि कॅमेऱ्यावर आहेत आर्य मांजरेकर. MahaMTBमध्ये आपले स्वागत. सध्याच्या काळात बहुतेक लोक आपल्या गाडीची कागदपत्रे सोबत बाळगण्याऐवजी मोबाईलवर DigiLocker किंवा mParivahan यांसारख्या ॲपवर डिजिटल स्वरूपात ठेवतात. मात्र वाहतूक पोलीस ही कागदपत्रे ग्राह्य न धरता वाहनधारकांवर कारवाई करत आहेत. याबाबत वाहन चालकांकडून पोलीस आयुक्तांकडे तक्रार करण्यात आली असून या तक्रारी संदर्भात वाहतूक पोलीस मुख्यालयातून आदेशपत्र काढण्यात आले आहे. वाहतूक सहपोलीस आयुक्त अनिल कुंभारे यांनी डिजिटल कागदपत्रे ग्राह्य धरण्याचे लेखी आदेश दिले आहेत. त्यांनी आपल्या आदेशात म्हटले आहे की वाहन चालकांनी डिजिटल कागदपत्रे दाखवल्यानंतरही त्यांच्यावर कारवाई केली जात आहे, अशा तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. मात्र यापुढे DigiLocker किंवा mParivahan या मोबाईल ॲपद्वारे दाखवण्यात आलेले चालक परवाना, PUC, RC, वाहनाचा परवाना, वाहनाचा विमा ग्राह्य धरण्यात यावे. या आदेशपत्रामुळे वाहनधारकांची अडचण दूर झाली आहे. वाहन चालकांनी वाहनाची डिजिटल कागदपत्रे दाखवूनही चालकांवर ई-चलनद्वारे कारवाई करण्यात आल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्यानंतर वाहनधारकांना हा दिलासा दिला आहे. केंद्र सरकारच्या रस्ते, वाहतूक आणि महामार्ग मंत्रालय यांनी कागदपत्रांची डिजिटल कॉपी DigiLocker आणि mParivahan या मोबाईल ॲपद्वारे दाखवण्याची सुविधा नागरिकांना उपलब्ध करून दिली होती. माहिती तंत्रज्ञान प्रतिबंधक कायद्याच्या कलम 1, कलम 5 आणि कलम 4 आणि 5 नुसार चालक परवाना, नोंदणी प्रमाणपत्र, विमा अशा कागदपत्रांची प्रत्यक्ष प्रत दाखवणे बंधनकारक नाही, असे स्पष्ट सांगितले होते. सर्व राज्यांच्या परिवहन विभाग आणि वाहतूक पोलिसांना या संदर्भात सूचना देखील देण्यात आल्या होत्या. मात्र तरीही डिजिटल कागदपत्रे दाखवणाऱ्यांविरोधात कारवाई केली जात होती. या प्रकरणी वाहनधारकांनी वाहतूक पोलीस आयुक्तांकडे तक्रार केल्यानंतर त्यांनी वाहनधारकांना दिलासा दिला आहे. वाहतुकीच्या सुधारित नियमांमुळे वाहन चालविण्याचा परवाना, वाहनाचा परवाना, इन्शुरन्स, PUC अशी जवळपास 4 कागदपत्र सतत सोबत बाळगावी लागतात. ही कागदपत्र घरी विसरली आणि जर वाहतूक पोलिसांनी पकडलं तर दंडाची पावती फाडावी लागते. परंतु केंद्र सरकारने DigiLocker आणि mParivahan अशी 2 ॲप आणली आहेत. ही ॲप गेल्या काही वर्षांपासून आहेत.
आता या ॲपद्वारे इलेक्ट्रॉनिक कागदपत्रे दाखवल्यास वाहतूक पोलिसांना मान्य करावेच लागणार आहे. या ॲपमध्ये तुम्ही तुमच्या वाहनांसंदर्भातील कागदपत्रे ठेवू शकता. यामुळे रोज प्रत्यक्ष प्रत दाखवणे गरजेचे नाही. ॲपमधील कागदपत्रे दाखवल्यास तुमचे काम सहजरित्या होऊ शकते. DigiLocker या ॲपमध्ये कागदपत्रे साठवताना आधी तुमची माहिती भरावी लागणार आहे. यानंतर मोबाईल क्रमांकावर OTP येईल. व्हेरिफिकेशन झाल्यावर इन्शुरन्स कॉपी, लायसन्स, RC इत्यादी कागदपत्रांचे फोटो काढून ते अपलोड करता येणार आहेत. तर एम परिवहनवर गाडीचा क्रमांक टाकल्यास वाहनाची माहिती येते. यानंतर RC, driving licence save करण्यासाठी रजिस्टर करावे लागणार आहे. लॉग इन केल्यावर OTP येईल. यानंतर माय RC सेक्शनला जाऊन गाडीचा नंबर टाकावा. नंतर पावती नंबर विचारला जाईल. तो टाकल्यानंतर गाडीची RC दिसेल. तसेच लायसन्ससाठी माय ड्रायव्हिंग लायसन्सला जाऊन ड्रायव्हिंग लायसन्सचा क्रमांक आणि जन्मतारीख टाकावी आणि ती सेव्ह करून ठेवावी. अशा प्रकारे तुम्ही या दोन्ही ॲपद्वारे आपल्या गाडीची कागदपत्रे डिजिटल स्वरूपात वापरू शकता. तुम्हाला डिजिटल कागदपत्रांबाबतची माहिती कशी वाटली ते नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.